मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीकरिता kurduwadi पंढरपूर रोडवरती पडसाळी येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. अप्पर जिल्हाधिकारी सोलापूर यांचे जमावबंदीचे आदेश असतानाही या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी पडसाळीतील 12 जणांविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी रास्ता रोको करणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलीस निरीक्षक kurduwadi यांच्या आदेशान्वये फिर्यादी दाडेसह इतर 11 पोलीस कर्मचारी यासाठी नेमले होते. रास्ता रोको आंदोलन करू नये म्हणून फिर्यादी समक्ष शिरीष गणपत पाटील व रास्ता रोकोमधील इसमांना फिर्यादी समक्ष समज दिली होती. तरीही दिनांक 24 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजून 20 मिनिटांनी ते 11 वाजून 30 मिनिटापर्यंतच्या दरम्यान शिरीष गणपत पाटील, जयदीप बिभीषण मुटकुळे, नानासाहेब वसंत भगर, विलास उत्तरेश्वर फरड, अभयराव कोंडीबा देशमुख, पुरुषोत्तम कोंडीबा देशमुख, दीपक उत्तम देशमुख सर्वजण राहणार पडसाळी व इतर अनोळखी 10 ते 12 लोकांनी बेकायदेशीर जमाव जमवून मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून रास्ता रोको करत वाहने व लोकांची अडवणूक करून गैरसोय करीत जमावबंदी आदेशाचे उल्लंघन करीत आंदोलन केले म्हणून त्यांच्यावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.